पाचोरा शहरातील जामनेर रोडवर कृष्णापुरी शिवारात कृष्णा सोसायटीसमोर जय भाग्यलक्ष्मी ढाब्याच्या पाठीमागे एक आकर्षक संधी. 3200 स्क्वेअर फूट गोडाऊन विक्रीसाठी उपलब्ध आहे. गट नंबर 18-1, प्लॉट नंबर 6. आजच संपर्क साधा भास्कर भाऊ देसले यांच्यासोबत. त्यांचा मोबाईल क्रमांक 9890680188. हे गोडाऊन तुमच्या व्यवसायाला एक नवीन उंचीवर नेईल. संधी हरवू नका. आजच भेट द्या आणि तुमच्या स्वप्नांच्या व्यवसायाला सुरुवात करा. पाचोरा तालुक्यातील एका 12 वर्षाच्या विद्यार्थिनीला रात्री झोपेतून उचलून नेण्याचा प्रयत्न झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या प्रकरणी पाचोरा पोलिसांनी आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करून त्याला अटक केली आहे. या घटनेबाबत सविस्तर माहिती अशी की, दिनांक 4 जुलै रोजी रात्री 11 वाजेच्या सुमारास 12 वर्षीय मुलगी आपल्या कुटुंबासोबत झोपलेली असताना आरोपी विनोद कुमार बच्चाव सिंग पटेल, वय 37, राहणार सेक्टर 6, टाकहिया पहाडी वार्ड 15, परसोई ओझर, सोनभद्र, उत्तर प्रदेश याने तिचे तोंड दाबून खांद्यावर उचलून नेण्याचा प्रयत्न केलाय. मुलीच्या हातात आईच्या साडीचा पदर असल्याने साडीचा पदर ओढला गेला आणि तिच्या आईला जाग आली. आईने आरडाओरडा करताच आरोपीने मुलीला सोडून पळ काढला. मुलीच्या नातेवाईकांनी आरोपीचा शोध घेतला, परंतु तो सापडला नाही. पोलिसांना घटनेची माहिती मिळताच त्यांनी आरोपीचा शोध घेऊन त्याला ताब्यात घेतले आणि पाचोरा पोलिसांच्या ताब्यात दिले. मुलीच्या आईने दिलेल्या फर्यादीवरून पाचोरा पोलिसांनी आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल केला असून आरोपीला अटक करण्यात आली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस निरीक्षक अशोक पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हेड कॉन्स्टेबल भगवान चौधरी करीत आहेत.